आपण पाहत आहात karadtodaynews.
कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून आज धरणातून दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे धरणाच्या सांडव्यावरून आता एकूण चाळीस हजार क्युसेक विसर्ग सोडला जात आहे. याशिवाय धरणाच्या पायथा विद्युत गृहामधून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. सद्यती सद्यस्थितीला बेचाळीस हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग धरणातून सुरू आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे एकशे सात मिलीमीटर, नवजा येथे नव्याण्णव मिलीमीटर तर महाबळेश्वरला एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात पंच्याऐंशी पॉईंट सदतीस टी एम सी पाणीसाठा झाला असून पस्तीस हजार चारशे एक क्युसेक धरणात आवक सुरू आहे. गुरसाळे रिसॉर्टच्या माध्यमातून आत्ताचे हे कोयना धरणाचे ताजे दृश्य आपण karadtoday news चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. धरणातून वाढवण्यात आलेल्या विसर्गामुळे नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे.